झाशीची राणी रमाईच्या विजन मिशनला पूर्ण करायला आली आहे. शेतकऱ्याची मुलगी आहे. मी कमजोर नाही, आपण भोपळ काट्या कुपट्या पोपट्याचा, हो की नाही? तर उच्च शिक्षणामध्ये मागास असलेला घनसावंगी तालुका, जालना जिल्हा, आज हे चेहरे पाहतोय ना, आनंद वाटते मला. महदंबा दिसते. कोण होती महदंबा? मराठीच्या आद्य कवयित्री महदंबा कुठल्या? या रामसगावच्या. हा मला सार्थ अभिमान आहे. ह्या भूमीमध्ये कोण होते समर्थ रामदास? इथले ज्ञानेश्वर कुठले होते? इथून 50 किलोमीटर गाव जे आंबेगाव आहे, इथलेच ज्ञानेश्वर. ते विश्वाची माझे घर, वसुधैव कुटुंबकम की भावना है की नहीं? रहने को घर नहीं, सारा जहां हमारा, हा संदेश आज इंडियन नॉलेज सिस्टम आपण शिकतो, शिकवतो. देशाचं नाही, विश्वाचं नेतृत्व करण्याची क्षमता माझ्या मराठवाड्याची आहे, माझ्या घनसावंगी तालुक्याची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे सगळे विद्यार्थी हेच रूप दाखवतील. परंतु आमचे आदर्श कोण असले पाहिजे? आमचे आदर्श स्वर्गीय अंकुशराव टोपे साहेब असले पाहिजे. आमचे आदर्श APJ Abdul Kalam साहेब असले पाहिजे. आमचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज असले पाहिजे. ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं. वे चाहते तो गुलामी करते, जागीर मिळती, सब कुछ मिलता, परंतु शेवटी स्वाभिमान जो असतो ना, स्वाभिमान. मी शिकलो, मी स्वाभिमान शिकलो, मी शिस्त शिकलो, मी समर्पण शिकलो, ते म्हणजे आदरणीय साहेबाकडून. डोळ्यात जातो. आजही जेव्हा जातो ना सर अंकुशनगरहून, साहेबांच्या त्या पुतळ्यासमोर नतमस्तक होतो, झुकतो, सलाम करतो. आज युवकों ने मर्यादा तोड़ी, लाज शर्म हया सब छोड़ी, दारू गांजा वोडका के संग, नाचे गाए अपने ही रंग. क्या जमाना आया भाई, क्या जमाना आया भाई, क्या जमाना आया, क्या जमाना आया भाई, क्या जमाना आया भाई. युवकों ने मर्यादा तोड़ी, थोड़ा सर, युवकों ने मर्यादा तोड़ी, लाज शर्म हया सब छोड़ी, अरे दारू गांजा वोडका के संग, नाचे गाए अपने ही रंग, नाचे गाए अपने ही रंग. ऐसो जमानो आयो भाई, ऐसो जमानो आयो. संस्कृति की मिट रही लकीरें, संस्कृति की मिट रही लकीरें, विकृति की जड़ें बड़ी हैं, और संकट मुंह बाए खड़े हैं, आम जन क्यों रोते पड़े हैं. ऐसो जमानो आयो भाई, एक दौर था.